वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पिंपळगाव येथे वादळासह पावसाचा हाहाकार. पिंपळगाव बाजार समितीत हवेत उडाले पत्रे. काल दिनांक वीस मे रोजी पिंपळगावसह अनेक ठिकाणी संध्याकाळी वादळी पाऊस वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. काल सायंकाळी झालेल्या पावसाच्या तडाख्यात जोपूर रोडवरील पिंपळगाव बाजार समितीत असलेल्या अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचे प्रचंड नुकसान झाले असून बाजार समितीच्या लगत असलेल्या एका कांदा शेडसह पॉली हाऊसचे मोठे नुकसान झाल्याने व्यापारी शेतकरी यांना पावसाचा मोठा फटका बसलाय. वादळामुळे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचे पत्रे थेट हवेत उडालेत, तर अनेक ठिकाणी वीज पडल्याच्या घटना घडल्या आहेत. चिंचखेड येथे भास्कर लबडे यांच्या घराजवळ झाडावर वीज पडली. यामध्ये झाडाखाली असलेल्या गायीचा जागीच मृत्यू झालाय. पावसाच्या तडाख्यात जोपूर रोडवरील बाजार समिती कमानीचे नुकसान झाले आहे. काल सकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. दिंडोरीजवळील रणतळे येथे रस्ता पाण्याखाली गेला होता, त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. दिंडोरी निफाड तालुक्यात अनेक नाल्यांना पूर आला होता, त्यामुळे काही गावांचा संपर्क तुटला होता. खेडगाव येथील किरण पवार यांच्या नारळाच्या झाडावर वीज पडली. काही काळ तर वीज पुरवठा खंडित झाला होता. गोरज मुहूर्तावर असलेल्या विवाह समारंभावर सुद्धा या पावसाचा फटका बसला. वाहतूक कोंडी झाल्याने अनेकांना लग्न सोहळ्यास वेळेत पोहोचता आले नाही. वऱ्हाडी मंडळींचे प्रचंड हाल झालेत. काही ठिकाणी मंडप, घराचे पत्रे, कौलं उडालीत तर विजेचे खांब, झाडे उन्मळून पडलीत. पिंपळगाव बाजार समितीत व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, तर शेतकरी वर्ग पावसामुळे पूर्णतः हतबल झाल्याचं चित्र बघायला मिळाले. अनेक ठिकाणी कांदे भिजल्याने कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. झालेल्या नुकसानीचे शासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य भरपाई द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
काल जो अवकाळी पाऊस आणि वादळी वारा झाला, तर त्यामध्ये पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक व्यापाऱ्यांचे पत्रे पत्र्याचे शेड जे आहेत ते उडालेले, मोठ्या प्रमाणावर जे नुकसान आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण एक व्यापारीच आहात, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय असेल?
आम्ही व्यापारी प्रवर्गातून आहे आणि ज्याचप्रमाणे हे अवकाळी आलेला आहे पाऊस, वादळ वारा, त्याच्याने तुम्ही पाहू शकता आमचं लाखो कोटीचं माल आज शून्य झाला आहे. आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्याप्रमाणे आमचे खूप मोठे नुकसान झाले आहे. याच्यातून सावरण्याची आम्हाला जे हिंमत येवो हीच आमची प्रार्थना आहे. आणि हे अवकाळी येऊ शकते, हे काही पण होऊ शकतं. त्या.
तर आम्ही याच्यासाठी
आणि शासनाकडनं तुम्हाला आता काय अपेक्षा असेल?
शासनाकडं आमची हीच एक अपेक्षा आहे किंवा मागणी आहे किंवा हे मार्केटमध्ये शेड बांधून देण्याचे खूप वर्षापासून प्रालंबित कार्य आहे. तर तरी सभापती आणि संचालक मंडळांनी एवढं थोडं लक्ष घालावे की जे आम्हाला पक्के शेड द्यायची वारंवार चालतंय की हा यंदा देणार आहे, यंदा देणार आहे, ते लवकर त्यांनी मार्गी लावावे, कारण की असं जर केलं तर आमचं एवढं मोठं नुकसान होणार नाही.
झालेल्या अवकाळी पावसामुळे सर्वच शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. कांदा असेल, टोमॅटो असेल, या भरपूर पिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं आम्हाला योग्य ती मदत केली पाहिजे. शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे, त्याच्यातून शेतकऱ्याला सावरण्यासाठी शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना केलेली पाहिजे. झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जमिनीमध्ये जे कांदा असेल, टोमॅटो असेल, यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे कांदे आता बरेचसे कांदे जे राहिलेले होते शेतांमध्ये, ते कांदे आता काही कामाचे नाही राहिले. ते कांदे अक्षरशः फेकूनच द्यावे लागतील. बरेचशा शेतकऱ्यांचे तर कांदे चांगले चांगले कांदे वाहून गेलेले. तांबटीचे पण जे नवीन पीक लागलेलं होतं ते तांबटीचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वारा.
चिंचखेड आणि चिंचखेड परिसरामध्ये गेल्या चार मे दोन हजार पंचवीसपासून रोज दुपारून दोन ते तीन वाजेपासून वळीव पावसाला सुरुवात झाली आणि आज एकवीस मे तर लगातार स एक सतरा दिवसापासून तर वळीव विजेचे कडकडाट कडाट सहित असं भ भरमसाठ पाऊस पडत आहे. ह्या पावसामुळे काल ढगफुटी सदृश्य पाऊस झाला विजेचे कडकडाट सहित आणि खूप वळीव असा भरमसाठ झाल्यामुळं तर शेतकऱ्यांचे आता काल चिंचखेड परिसरात एकाच्या म्हणजे भास्कर लक्ष्मण लबडे या शेतकऱ्याच्या गाईवर वीज कोसळून गाई जागीच मृत्यू, गीर गाय जागीच मृत्युमुखी पडली. तर त्यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांचं कांदा पीक का काढणी चालू आहे आणि काहींचं कांद्याचे का काढून ते गंज वावरातच तिथं आ- आहे. तर त्या ह्या ढगफुटी सदृश्य पावसामुळं ते कांदा पीक जे आहे वावरामध्ये ते पूर्णपणे नेस्तनाबूत झाले झालेले. का पूर्ण कांद्या खालून पाणी गेलं, वरून कांद्याचे गंज पूर्ण पाण्यामध्ये. तर आणि इतरही फळं फळभाजे फळबा पिकं आणि भाजीपाला इतरही पिकांचं पाणी वावरामध्ये पूर्ण साठल्यामुळं त्याची नुकसान झाली. त्याच्यानंतर काहीची घरांची पडझड झाली. जे शेड आहे त्यांचे पत्रे उडून गेले. असे अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं ह्या ढगफुटी वळीव पावसामुळं झालेले आहे. तर शासनाने याचे पंचनामे चालू केले, पण पंचनामेच नुसतं न क करता, नुसतं पंचनामेवर न थांबता पंचनामे सदरील पंचनामे लवकरात लवकर शासनाने मागून आणि शेतकऱ्यांना.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.